नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, या ढगाळ वातावरणामध्ये आपण आपल्या गहू या पिकाचं संरक्षण कशा पद्धतीने केलं पाहिजे? कारण आता ढगाळ वातावरणामुळे काय झालेलं आहे की मावा असेल, तुडतुडे असतील, तर काळ्या माव्याचा प्रादुर्भाव हा खूप जास्त प्रमाणात पिकामध्ये झालेला दिसून येत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण कोणत्या औषधांची फवारणी केली पाहिजे याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या Agro world या चॅनलवरती उपलब्ध आहे. किंवा आता ह्या व्हिडिओच्या खाली जे प्ले बटन दिसत आहे त्रिकोणी आकाराचं, त्यावरतीही जर तुम्ही क्लिक केलं तरीही तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. कारण खूप बेकार अवस्था झालेली आहे. आता मी याचा गाभा बघितला तर खूप जास्त काळा मावा झालेला आहे. आता ह्याच प्लॉटमध्ये नाही तर ढगाळ वातावरणामुळे सगळ्याच प्लॉटची अवस्था हीच आहे, सेम आहे. तर तातडीने फवारणी करा, 100% याचे रिझल्ट तुम्हाला छानपैकी लवकरात लवकर हे येणार आहेत.